नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतला आहे आणि आता हे जे व्हिडिओ बनवणार एक छोटीशी सिरीज बनेल, म्हणजे सात ते आठ व्हिडिओ बनवेल बनवेन मी, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला आम्ही इथून मुंबईपासून तर लांजाला गेलो म्हणजे साडूभाऊच्या घरी, आणि त्या दिवशी आम्ही एका धबधब्यावर गेलो, तिथे मजा केली, तो व्हिडिओ पाहाल. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो संजनाच्या मावशीकडे. संजना म्हणजे माझी बायको, तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आणि त्या दिवशी परत आलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघा गेलो साडूभाऊच्या मूळ गावी. त्यानंतर त्या दि रात्री त्या दिवशी रात्री आम्ही गेलो संजनाच्या मामाच्या घरी, जिथे राखण होती तिथे राखणीला गेलो. त्या त्या दिवशी तिथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी पुन्हा आलो आणि त्या दिवशी संध्याकाळी आमची लेडीज टीम जी होती आमच्यावर आली आहे, तुम्हाला सिरीज पुढे व्हिडिओमध्ये कळेल, ते सर्वजण मुंबईला आले, आम्ही होतो तिथे. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या मुक्कामाच्या गावी, म्हणजे जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे की आमचं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे आम्ही तिघं भाऊ वैभववाडी म्हणजे आमच्या गावी आणि आमच्या मुक्काम गावी गेलो होतो, तिथे काम करून त्यानंतर आम्ही तिथून रिटर्न आलो. अशी एक सिरीज असेल तर. आणि या सिरीजमध्ये मध्ये कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या कोकणातले काही हरवणारे कलाकार जे असतात, जे स्ट्रगल करतात, त्यांची एक छोटीशी मुलाखत घेतली. मुलाखत म्हणजे मी काय मुलाखत घेऊ शकत नाही, एवढा मोठा नाही, पण त्यांनीच जे सांगितलं ते खूप आवडलं, तर त्या ते पण आहे त्याच्यामध्ये. आणि प्रदीपचे वडील आहेत, त्यांचा पण एक छान छानसा काय व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांनी जी माहिती दिली त्याच्याबद्दल. तर हे सगळं बघा, काही चुकत असेल तर माफ करा आणि कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करा. Thank you.
The next day.
गावाला जायची तयारी बघा, त्या पोटले बांधते सगळ्या, भारी भारी एकदम. पार्सल गावी चालले. संजनाबाई तयार होतात, आनंदात आहे एकदम. आम्ही गावी चाललो, तू येते आमच्याबरोबर का? नमिता काकी हे घरी राहणारे व्यक्ती आहे.
बोला आले का था स्कूल आहे, ट्युशन आहे.
आणि हे बघा, हे तर मगाशीच दाखवलं, नाश्त्यात तयारी झाली.
हे बघ आलंय.
आणि हे बघा आणखीन स्पेशल गेस्ट आलेत आमचे. गावाला जायची तयारी अचानक मध्ये प्लॅन झालेला आहे, सगळे गावाला जायची तयारी.
टाकी तू नाही घेतली बॅग?
हा बाळा आलाय, बाळा, मी, पप्पू आणि
हा, ते तांदळाची गोणी उचल, स्प्राईट घे जा.
नमिताची आई, आम्ही सगळेजण गावी चालले आता. या लवकर या एका रिक्षामध्ये. बघा गावाला जायची
मम्मी बाई इथे मागे काम होतं.
मग गेली काय? मला तर बोलली तिकडे चांगली नाही. आता ते चौघ जण आहे, मग रिक्षा दोन करायला.
आज आम्ही जातो, कुठे जाणार आहे?
लांजा.
लांजात कोणाकडे? साडूभाऊकडे.
हा.
माझ्या मावसाकडे.
आम्ही चाललोय अचानक मध्ये एकदम. प्लॅन होता थोडा, नंतर कॅन्सल झाला, पुन्हा प्लॅन बनला. आता एस टीची तिकीट काढली आम्ही, तर एस टीने जाणार आहोत.
ते ते
पण झाली पहिल्याच वेळेला चुकामुक. नमिता आणि आई हरवल्यात. आता बघूया, बाळा आणि पप्पू शोधायला गेलेत त्यांना, ते शोधून येऊ देत. शॉपवर यायचं राहिलं त्यांचं. पण पोचल्या, आई पण पोचल्या, ओवी पोचली आणि बॅगा घेऊन घेऊन दमलेत.
ते हे काय बोलतात, आमची ढोल कुठे गेली आहे का?
आता आता बस कधी आहे त्याची वाट बघूया.
चौकी हेच दिलं ना, स्टॉप हाच दिला ना, स्टॉपचं नाव काय?
काय?
पोलीस चौकी दिलं ना.
हा, पोलीस चौकीत दिले मी. तर पाच चार वाजेपर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहेत कंडक्टर साहेब आहेत. आता आपण गाडीत आपली आहे, सिग्नलवर उभी आहे. सीट सगळ्यांच्या भेटल्यात, सगळ्या सीट बरोबर झाल्यात. हाय, सगळे सीटवर बसलेत आपल्या आपल्या. आता मजा घेऊया, कशी मजा येते एस टीची. Sakshi, S T online booking S T.
हे जेवणाचं कुठे ठेवतात ते?
हे जेवणाचं पडलंय,
ते ठेवायचं
जेवणाचा डबा ठेवला की नाही? आम्हाला भूक लागली तर आम्ही काय करणार वाटेत?
आहे आहे
आहेत ना, ठीक आहे.
ते ठेवायचं कुठे ते बघा,
काय जेवणाचा डबा तिथे त्यांच्या फ्रीजर आहे, ते थांब एक मिनिट, त्या फ्रीजरमध्ये ठेवतात, त्यांना विचारतो मी.
ते बघा ना जागा आहे ते.
फ्रीजरमध्ये ठेवतात ते. हो दादा, फ्रीजर आहे ना आपल्याकडे जेवणाचा डबा ठेवायला?
हा, समोर आहे.
काय सांगतात, समोर आहे, समोर ठेवायला लागेल.
बोंड बोंड गरम होईल.
हा, गरम गरम खायला बरं ना मग.
हा, बोंड.
मग बोनरेटवर ठेवा. कुर्ला डेपोमध्ये खरेदी, कुर्ला डेपोमध्ये शॉपिंग चालू आहे. ही आपली एस टी आहे, हा एस टी महामंडळ. हे आमचे ड्रायव्हर दादा आहेत.
त्या शूटिंग माझा येईल का फोटो?
हा, तुमचा येणार ना ड्रायव्हर दादा सांगितलं, बोलो हे आमचे ड्रायव्हर दादा आहे, बोलले बघा, हे आमचे ड्रायव्हर दादा आणि हे कंडक्टर दादा ते मगाशीच भेटलेत आपल्याला. ही आपली गाडी आहे. कुठे घेऊन चाललात तुम्ही मला?
तुमच्या
पनवेल डेपोमध्ये एंटर झालो आहे. रात्रीचे वाजले साडे नऊ सत्तावीस. पनवेल डेपो. जेवायला थांबले इथे, सगळेजण जेवायला गेले आतमध्ये, जेवायला बसले सगळेजण.
मामीकडची भाजी.
कोण कोण काय काय खाणार आहे? साक्षी फोटोशूट चालू आहे. चला लवकर लवकर, गाडी सुटणार आहे आता. पप्पू का कुठे आहे?
ड्रायव्हर आले काय विचार.
आणखीन कोण कोण आहे? आई वगैरे कुठे गेले आहेत?
तेवढीशी भाजी.
हा, त्याच्याने पोट भरलं ना साक्षीचं.
हा, सर्वांनी खाल्लं तर काय भरेल?
मी नाही खाल्लं.
एक तर हिचा फोटो काढ.
बाळा काकडे दिले.
हे बघा महाड स्टेशन. महाड स्टेशनला बस स्थानकात आम्ही पोचलोय. वाजले रात्रीचे आता सव्वा एक. स्टेशनला आम्ही महाड बस स्थानकावर चहा पितोय, चहाची मजा घेतोय रात्री सव्वा एक वाजता. इथे चहाची छोटीशी टपरी आहे, हे काका तिथे चहा विकतात. साक्षी चहा चांगली आहे. नमिता काकी चहा खूप छान आहे.
खूप छान आहे.
मग तू रिकमेंड करते यांचा नंबर वगैरे. हां,
ते बघा तिथे लिहिलंय.
हम्म.
घे घे पटापट.
मगाशी फोन स्विच ऑफ झाला होता, म्हणून आता आम्ही आल्यानंतर हे बघा, हे आमच्या साडूभावांचं घर. हा माझा भाऊ इथे बसला आहे, आता टाइमपास करतोय. हे त्यांचं घर आहे. आपण आता घरात जाऊया. मगाशी स्विच ऑफ झाला होता, त्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही लांजातून आल्यानंतर, मग बंद करून ठेवला होता. हे आमचे मेवणे, मेवणे साहेब नमस्कार, बाबू गोरे. आणि हे त्यांचं साडूभावांचं घर. हा बाळा झोपलेला आहे ते, बाकी सगळेजण झोपलेत आतमध्ये. जेवण केलं. सासूमा आमच्या, आमच्या सासूमा नमस्कार सासूमा.
चपाती भाजी खाते.
हा चपाती भाजी खातात, नाश्ता करतात सासूमा आमच्या. आणि आमच्या मेवण्या मेवणी मॅडम काय मांजराला मारतायत. आणि हे साडू भाऊ बघा. प्रदीप साहेब नमस्कार.
मांजरीचा खाना देतात ते.
जेवणाची तयारी करून घेऊन आले आहेत आमच्यासाठी. सगळा मोठा कार्यक्रम आहे आज, त्याच्यासाठी. हे त्यांचं घर आहे मागे.
मांजरीला देतात ते.
ही गावची काही आता थोडीशी अशी शेती राहिली, लोकांनी शेती सगळी विकून घरं बांधलीत, घरं बांधलीत. तुम्हाला बाहेर मी शेती दाखवतो पुन्हा.
चिकन चिकन मांजू खाते आमचं.
थोडी थोडी शेती राहिली आहे, थोडी थोडी शेती राहिली बघा. लोकांनी असे घरं बनवलेत, डेव्हलपमेंट केलं, त्याच्यामुळे शेती काय दिसत नाही. आता ही बघा थोडीशी शेती जी राहिली ती तुम्हाला दाखवतो मी. ही बघा इथे थोडी शेती केली लोकांनी मध्ये.
पाणी पाहिजे बाबू तुला.
ही अजून आता पेरणी झालेली आहे, तर आता आठ पंधरा दिवसामध्ये त्याला भात तयार व्हायला सुरू होईल. पण सगळीकडे आता इथे पण सगळे लांजामध्ये पण बिल्डिंग झाल्या शहरासारख्या, त्याच्यामुळे शेती कुठे दिसणार नाही तुम्हाला जास्त.